लातुरात महिलांसाठी मोफत सिटी बस सेवा निरंतर चालू राहणार. महानगरपालिकेनं स्मार्ट कार्ड देण्यासाठी केंद्राची संख्या वाढवावी, माजी मंत्री आमदार अमित देशमुख. लातूर शहरातील महिलांसाठी मोफत सिटी बस सेवा पुढे चालूच राहणार आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनानं महिलांना स्मार्ट कार्ड देण्यासाठी प्रत्येक प्रभागात केंद्र सुरू करावीत, अशा सूचना माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी मनपा आयुक्त आणि प्रशासनाला केली आहे. लातूर महापालिकेनं काँग्रेस पक्षाच्या पुढाकारातून 3 वर्षापूर्वी महिलांसाठी मोफत सिटी बस सेवा सुरू केलेली आहे. लातूर महानगरपालिका सिटी बसमधून महिलांना मोफत प्रवास देणारी देशातील पहिली आणि एकमेव महापालिका ठरलेली आहे. 3 वर्षापासून आजवर ही सेवा निरंतरपणे चालू असून असंख्य महिलांनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे. या सेवेचा लाभ शहरातील महिलांना पुढेही मिळत राहावा म्हणून महापालिकेनं स्मार्ट कार्ड अनिवार्य केलेलं आहे. स्मार्ट कार्ड पास असलेल्या महिलांनाच 1 जानेवारीपासून सिटी बसमधून मोफत प्रवास करता येणार आहे. हे कार्ड मिळण्यासाठी गंजगोलाई व क्रीडा संकुल नजीकच्या बस स्टॉपवर केंद्र सुरू करण्यात येणार आहे. या ठिकाणी आधार कार्ड देऊन स्मार्ट कार्डसाठी रजिस्ट्रेशन सुविधा करण्यात आलेली आहे. मोफत सिटी बस प्रवास स्मार्ट कार्डसाठी दोनच केंद्र ठेवल्यामुळे गर्दी होऊन महिलांची गैरसोय होणार आहे. त्यामुळे सदरील कार्डसाठी प्रभागनिहाय केंद्र सुरू करावेत, अशा सूचना माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी महापालिका आयुक्त व प्रशासनाला केल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.